राज्यात भटक्यांची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या Pathardi तालुक्यातील Madhi येथील कानिफनाथांच्या यात्रेमध्ये रूढी व परंपरांचे पालन करावे असा ठराव सरपंचांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेमध्ये पारित करण्यात आला आहे. Madhi ग्रामस्थांच्या 327 मतांनी हा ठराव मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे Madhi यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना बंदी असा यापूर्वी ग्रामपंचायतीने ग्रामसभेत घेतलेल्या ठरावावर पडदा पडला आहे. आता सर्वांनाच या ठिकाणी आपले व्यवसाय करता येणार आहेत.
कोणता आज ठराव पारित करण्यात आला आणि किती मतांनी तो पारित झाला?
आज ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं. पाठीमागे जो गटविकास अधिकाऱ्यांनी जो ठराव अवैध ठरवला होता, त्यानंतर आम्ही पुन्हा ग्रामसभेचं या ठिकाणी आयोजन केलं. तो ठराव आज या ठिकाणी चर्चेला घेतला. 10 वाजल्यापासून तर आतापर्यंत म्हणजे जवळजवळ 2-3 तास त्याच्यावर चर्चा झाली. विषय समजून सगळ्यांना सांगण्यात आला आणि त्यावर मतदान झाले असता ठरावाच्या बाजूने 327 मतदान झालेलं आहे आणि ठरावाच्या विरोधात 127 मतदान झालेलं आहे. म्हणजे तो ठराव या ठिकाणी पास झालेला आहे. सर्व गावकऱ्यांनी त्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. गावकऱ्यांचा सपोर्ट होता म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. कारण गावकऱ्यांनी आतापर्यंत जसं आम्ही सगळे सहन करीत आलोय आणि म्हणून त्याचा हा आज कुठेतरी उद्रेक झालेला आहे. आणि म्हणून आता आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे, इथून पुढे कुठल्याही गोष्टीत आम्ही काहीही अत्याचार कुणाचे सहन करणार नाही.
नेमका ठराव काय पास झालेला आहे?
पाठीमागे पण आपण ठराव घेतला होता की बाहेर इथं काही जातीय तेढ निर्माण करणारे धर्मांध जिहादी या ठिकाणी येतात, या ठिकाणी दंगामस्ती करतात, आमच्या भाविकाला हाणमार करतात, आमच्या भाविकांचे महिलांचे लुटालूट करतात, दागिने या ठिकाणी चोरतात, मांसाहार या ठिकाणी करतात, अंमली पदार्थाची विक्री या ठिकाणी करतात. आणि म्हणून या वर्षी आत्ताच आम्ही आत्ता जो ठराव पास केलेला आहे तोच ठराव आहे. आम्ही त्या धर्मांधांना कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी येऊ देणार नाही.
आज विशेष खास सभा आयोजित केली होती. आजच्या सभेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ एकजीवाने एकत्र आले. आजची सभा सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात सुखरूप पार पडली. येथे कुठलाही चुकीचा विषय झाला नाही. सर्व ग्रामस्थ आजच्या सभेमध्ये समाधानी होऊन घरी परतले. आजचा विषय होता की रूढी परंपराचे पालन करण्याबाबत, तेवढा एकच विषय सभेमध्ये होता, दुसरा कुठलाही विषय सभेमध्ये नव्हता. जी रूढी परंपरा आल्यात नाथांच्या, त्याच रूढी परंपरा चालू ठेवाव्यात एवढ्या संदर्भात, बाकी नाही. आजच्या सभेमध्ये जे मतदार यादीमध्ये ग्रामस्थांचं नाव आहे अशाच सभासदांनी आजच्या सभेला सहाय्य केलं. आजच्या सभेमध्ये समोरासमोर मतदान घेण्यात आलं. असा कुठलाही चुकीचा ठराव नाही. आजच्या ठरावामध्ये फक्त एवढंच आहे की नाथांच्या रूढीच्या परंपरेचं पालन करणे, दुसरा याच्या व्यतिरिक्त कुठलाही ठराव झाला नाही.